2 मार्क यायला पाहिजे. आता संविधान सभेचं कामकाज चाललंय. संविधान सभा आपली बैठक, आपलं कामकाज सुरू केलेले आहे. त्याच्याबद्दलचा थोडासा पार्श्वभूमी इतिहास. संविधान सभेमध्ये एकूण 389 सदस्य होते. त्या 389 सदस्याचं प्रपोर्शन कसं आहे? आता इथून जे पुढचे मी 2-4 पेजेस शिकवतोय ते संविधान सभेबद्दलचे 1 मार्क येतो. संविधान सभा 1 मार्क, संविधान समित्या 1 मार्क, हे 2 मार्क आहेत. आणि ह्या दोनपैकी किमान एक येतो. कधी संविधान सभेवर येतो तर कधी संविधान समित्यावर येतो. आणि समित्यावर तुम्ही कुठलाही प्रश्न पहा, राज्यसभेचा पण combine चा पण, संविधान सभेपेक्षा समित्यावर प्रश्न आयोगाने जास्त विचारलेले आहेत. मग हे जर 2-4 पानं करून जर एक एक मार्क फिक्स येत असेल तर दुनियाभरचा कचरा आता परीक्षेच्या शेवटच्या टप्प्यात नाही घ्यायचा. वर्षभर आपण तेच करतो, मग तेव्हा ते बघायला पाहिजे. आता मात्र बाकीचं येईल नाही येईल, पण हे 2-4 पानं वाचल्यानंतर फिक्स मार्क येतात तर मी ते करेल, याच्यावर माझा मॅक्झिमम फोकस असला पाहिजे. याप्रमाणे आता संविधान सभा 1 मार्क आणि संविधान समित्या 1 मार्क, ह्या 2 पॉईंट ऑफ व्ह्यू आपण पुढचा घटक बघूयात. जे 389 सदस्य होते त्यातले 292 ब्रिटिश प्रांताचे आहेत, जे एक आणि दुसरा 4 चीफ कमिशनरांचे प्रांत, हे दोन्ही अप्रत्यक्ष पद्धतीने निवडले होते, इनडायरेक्ट पण निवडले होते, इलेक्टेड आहेत आणि हे नॉमिनेटेड आहेत. 93 संस्थानिकांचे प्रतिनिधी जे नॉमिनेटेड आहेत, 93 नॉमिनेटेड संस्थानिकांचे आणि हे इलेक्टेड, पण इलेक्टेड कसे आहेत? इनडायरेक्ट आहेत. पण इनडायरेक्ट इलेक्शन कोणत्या कायद्यानं झालंय? 35च्या कायद्याने. परीक्षेतील 47चा कायदा, 1947च्या कायद्याने वगैरे, किंवा इंडिपेंडन्स ॲक्ट किंवा त्रिमंत्री योजना, माउंटबॅटन योजना असा शब्द येईल आहे, तर त्याच्यामध्ये कन्फ्यूज न होता लक्षात ठेवा, 35च्या कायद्यानुसार स्थापन झालेल्या प्रांतातील प्रांतिक कायदेमंडळ. मग 35च्या कायद्यानं निवडणुका झाल्या होत्या 37मध्ये, 1937, आणि 37मध्ये जी विधानसभा आल्या होत्या त्या 39 पर्यंत होत्या. दुसरं महायुद्ध सुरू झालं तेव्हा भारताला दुसऱ्या महायुद्धात ओढलं जातंय म्हणून आपण ब्रिटिश सरकारच्या अगेन्स्ट विरोध करण्यासाठी आपण राजीनामे देऊन टाकले. म्हणजे ती 39ला ह्या सगळ्या विधानसभा भंग करण्याच्या पद्धतीने कारवाई सुरू झाली. पण 35च्या कायद्यानं 37ला निवडणुका झाल्या, 39 पर्यंत जे काम चालू होतं त्या तत्कालीन प्रांतिक विधिमंडळाकडून या सदस्यांच्या निवड प्रक्रियेचं कामकाज झालंय, म्हणून त्याला आपण अप्रत्यक्ष निवड पद्धत असं म्हणतो. हे 292 आणि 4 असे 296 सदस्यांसाठी निवडणुका झाल्या. किती प्रांतातून होत्या? 11 प्रांतातून होते. 11 प्रांत, 4 कमिशनर, 292 ब्रिटिश प्रांत, असे एकूण 296 सदस्य निवडले जात होते.
विशेष दोन व्यक्ती होत्या, महात्मा गांधी आणि जिना. दोघंही घटना निर्मितीमध्ये सहभागी नव्हते. दोघंही कायदेतज्ञ आहेत, दोघंही कायदे पंडित आहेत, पण तरी या संविधान सभेच्या कामकाजामध्ये भाग नव्हता. 296 जे सदस्य आहेत, दर 10 लाख लोकसंख्येमागे एक प्रतिनिधी याप्रमाणे त्यांची निवड केली जात होती किंवा निवड पद्धती अंमलात आणली जात होती आहे. त्याचे तीन गट होते, शीख, मुस्लिम आणि साधारण. तीन फक्त नावं लक्षात ठेवा, सदस्यांची गरज नाही, पण तीन गट होते हे माहिती असावं. जुलै ऑगस्ट 46 मध्ये 296 जागांसाठी निवडणुका झाल्या. 296 जागांसाठी ते 296 जागापैकी 208 काँग्रेस आणि 73 मुस्लिम लीग, एवढंच लक्षात ठेवा, हे बाकीचं गरज नाही कुणासाठी किती प्रपोर्शन आलं, पण 208 काँग्रेस आणि 73 मात्र मुस्लिम लीग हे लक्षात असावं. त्यासोबत 93 ब्रिटिश संस्थानिक, तर हे 93 जे ब्रिटिश संस्थानिक आहेत आपला प्रतिनिधी पाठवला नाही त्यांनी, कारण तत्कालीन त्या व्यवस्थेवर पुन्हा बहिष्कार टाकणे, विरोध करणे हा त्यांचा उद्देश होता, ज्यामुळे ते पुढे ॲक्सेप्टन्स झाला नाही. एकूण जागापैकी 15 जागा महिलांना मिळाल्या. ह्यातलं जे एक एक लाईन दिसते ते कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या परीक्षेला विचारलेलं आहे, म्हणजे प्रत्येक नंबर आलेला आहे. 292 आलेला आहे, चीफ कमिशनर आलेला आहे, त्यासोबत ते कोणती वर्षाच्या कायद्यानुसार आलेलं होतं ते आलेलं आहे, आणि हे 15 जागाचं जे प्रपोर्शन आहे हा सुद्धा येऊन गेलेलाच आहे. 15 जागा जे वरती आपण बघितलं ते वर्गीकरण, त्यातले 8 अपक्ष आहेत. मग आता 8 अपक्ष गेले तर राहिले 7. 7 हे आहेत, 1 2 3 4 5 6 आणि 7. प्रत्येक पक्षाचा एकच आहे, प्रत्येक पक्षाचा एक सदस्य आहे. Unionist party, Muslim, schedule caste, Krishak Praja party, अनुसूचित जाती संघ, शीख आणि साम्यवादी, प्रत्येक पार्टीकडून एक सदस्य, याप्रमाणे 7 सदस्य जे निवडले होते, म्हणजे टोटल 15चं प्रपोर्शन याप्रमाणे होतं, हे माहिती असावं. त्यानंतर इम्पॉर्टंट आहे, बैठक सुरू झाली आता संविधान सभेचं कामकाज सुरू करण्याबद्दलचा घटक. संविधान सभेचं कामकाज सुरू झालंय 9 डिसेंबरला पहिली बैठक, संविधान सभेची पहिली बैठक झाली. अध्यक्ष होते सच्चिदानंद सिन्हा. फ्रान्सच्या पद्धतीचं अनुकरण म्हणजे ज्येष्ठ व्यक्तीला आपल्या सभागृहामध्ये जे कोणी सिनियर मोस्ट व्यक्ती आहे त्याला अध्यक्ष बनवण्याची पद्धत ती घेतली फ्रान्सकडून. उपाध्यक्ष बनले फ्रँक अंतोनी. पहिली बैठक जी झाली होती दिल्लीतलं संविधान सभागृह आहे, त्याला सेंट्रल हॉल असंही आपण म्हणतो. पहिल्या बैठकीला 10 महिला सह 211 होते. ह्याच्यामध्ये अनेक ठिकाणी नंबर वेगवेगळे दिलेले आहेत, पण हे लक्षात ठेवा, करेक्ट नंबर आहे 211, लक्षात ठेवा. 10 महिला होत्या, एकूण महिला होत्या 15, पण बैठकीला होत्या 10 महिला आणि सदस्य होते 211. संविधान सभेमध्ये एकूण जे 15 महिला सदस्य होत्या त्यापैकी 10 महिला पहिल्या बैठकीला उपस्थित होत्या. त्यांचं प्रपोर्शन कसं आहे?
त्यापैकी महत्त्वाचे नावं जे एक्सपेक्टेड आहेत येऊ शकतात, दुर्गाबाई देशमुख, हंसा मेहता, त्यानंतर सरोजिनी नायडू, सुचेता कृपलानी. आता सरोजिनी नायडू आणि सुचेता कृपलानी अनेक पदावर दिसतात, समित्यांच्या, आयोगांच्या किंवा आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवर रिप्रेझेंटेशन दिसतं. तर हे दुर्गाबाई देशमुख आणि हंसा मेहता तत्कालीन निवडणुकांच्या माध्यमातून आपल्याला काही म्हणजे महाराष्ट्र, बॉम्बे प्रांत किंवा संविधान सभेतली काही भूमिका या पॉईंट ऑफ व्ह्यूने त्यांचा रोल दिसतो. म्हणून हे चार नावं लक्षात असावं. आणि उपस्थित न राहणाऱ्या ज्या 5 महिला आहेत त्याच्यामध्ये स्पेशली लक्षात ठेवा, ते म्हणजे बेगम एजाज रसूल, विजयालक्ष्मी पंडित, अमृता कौर. हे खाल्ले लास्ट दोन तर नावं लक्षात राहतील, कारण त्यांच्या अनेक ठिकाणी बराच मोठा रोल आहे. पण हे ऑड इन्फॉर्मेशन आहे, कारण बाकी वरचं सगळं आयोगाने कधी ना कधी विचारून झालंय, प्रत्येक ठिकाणी ते येऊन पण गेलेलं आहे, हे मात्र आलं नाही अनेक वेळेला, म्हणून मग हे आपल्याला माहिती पाहिजे. पहिल्या बैठकीला 10 महिला सह 211 जे आपण मगाशी बोललो ते प्रपोर्शन या ठिकाणचंही महत्त्वाचं आहे, त्यांचा संबंध कोणत्या ठिकाणी कोण किती काय होतं ते माहिती पाहिजे. 11 डिसेंबर 46 संविधान सभेचे कायमस्वरूपी सदस्य म्हणून निवड झाली, ज्या अगोदर वरती अस्थायी होते. राजेंद्र प्रसाद उपाध्यक्ष SC Mukherjee झाले आणि BN राव यांना आपण ॲडवायझर बनलं. तिन्ही पॉईंट आयोगाने ऑलरेडी विचारून झालेला आहे, पण रिपीट पण विचारताही विशेष आहे. येऊन गेले म्हणजे आता येणार नाही असं नाही, रिपीट येत आहे. फक्त तारखा महत्त्वाच्या आहेत. वरती 9 डिसेंबर आहे, आता 11 डिसेंबर आहे आणि आता 13 डिसेंबर आहे. 13 डिसेंबरला पंडित नेहरूंनी उद्देशपत्रिकेचा ठराव मांडला, जो 22 जानेवारी 47ला संमत झाला. घटनेची प्रास्ताविका म्हणजे उद्देशपत्रिकेच्या संबंधित आधारावर पुढे प्रोसेस आणि आपल्या घटनेची रचना कशी काय असावी त्याच्याबद्दलचे ऑब्जेक्टिव्हजही यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून 9 डिसेंबर, 11 डिसेंबर आणि 13 डिसेंबर या 3 तारखा लक्षात ठेवा. BN राव यांच्याबद्दल थोडीशी माहिती इथं जनरल इन्फॉर्मेशन असावं म्हणून आहे. 44-45मध्ये जम्मू काश्मीरचे पंतप्रधान होते, जे आपण आता मुख्यमंत्री बोलतो तसं तेव्हा ते पंतप्रधान बोललं जात होतं. आणि 1909मध्ये त्यांनी ICSE परीक्षा पास झाली होती. UN भारताचे प्रतिनिधी होते 49-52 या दरम्यान. 52 ते निधनापर्यंत आंतरराष्ट्रीय न्यायालय हे घेतं न्यायाधीश म्हणूनही काम पाहिलेलं आहे. आणि आयोगाने हा प्रश्न विचारला आहे. बर्माच्या घटनेचा मसुदा बनवण्यामध्ये त्यांचा सहभाग होता. तर म्यानमारच्या घटनेचा ड्राफ्ट बनवण्याचं काम जर कोणी केलं तर ते BN राव यांनी केलं. याबद्दलचा प्रश्न हा आयोगाने विचारला लास्ट. म्हणजे वरचंच असं काही घटनेचा पार्ट विचारतात त्यातला भाग नाही, खाल्ले घटकही या माध्यमातून येऊ शकतील आहे. तर हा पार्ट संविधान सभेच्या इंट्रोडक्शनचा हाफ घटक होता. ह्याचा हाफ सेकंड पार्ट आपण उद्याच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करू. हे आजच्या लेक्चरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जे मी तुम्हाला सांगितले भाग, परिशिष्ट आणि संविधान सभेची ओळख, एकूणच असे हे 3 पॉईंट होते. त्यातले 2 मार्क येणं एक्सपेक्टेड आहे आणि कुठलंच काही नाही झालं तर मी मगाशी बोललो त्याप्रमाणे एक दिवस, एक तास, एक लेक्चर, एक मार्क किमान हा हमखास राहील. याप्रमाणे आज मी एक्सपेक्टेड धरतोय की मी 2 ते 3 मार्काचं बोललोय, पण किमान त्यातला 1 मार्क तरी आपला शुअर त्या 2 पानामधूनच येणार आहे. त्याचे नोट्स मात्र तुम्हाला उद्या परवापर्यंत मिळून जातील. हे मात्र पुढे आपण रिवाईज करूयात आहे. ठीक आहे, इथं आपण थांबू.
याच्यानंतर नेक्स्ट लेक्चर पुढे कंटिन्यू करू उद्याच्या लेक्चरमध्ये. ठीक आहे, thank you.